वेदानुसार डॉक्टर भीमराव आंबेडकर ब्राह्मणच ठरतात. अभिनेता राहुल सोलापूरकर पुन्हा बरळला, वादाची ठिणगी. औरंगजेबाच्या तावडीतून सुटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी लाच दिली होती असं विधान अभिनेता राहुल सोलापूरकर याने केलं होतं. सोलापूरकर याच्या या विधानावरून राज्यभरात पडसाद उमटले होते. सोलापूरकरचा निषेध म्हणून राज्यभरात अनेक ठिकाणी मोर्चे, आंदोलनं करण्यात आली आणि सर्वच राजकीय पक्षांनी सुद्धा सोलापूरकर याच्या विधानाचा निषेधही नोंदवला होता. तर छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सोलापूरकरला गोळ्या घालण्याची भाषा केली होती. हा वाद अजूनही थांबलेला नसताना सोलापूरकर याने आणखीन एक वादग्रस्त विधान केलंय. वेदानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मण होते असा जावई शोध राहुल सोलापूरकर यांनी लावला आहे. सोलापूरकर यांनी नवीन वादग्रस्त विधान करून पुन्हा एक वाद ओढवून घेतला आहे. रामजी सपकाळ यांच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेले एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या एका गुरुजीकडून दत्तक घेतला जातो आणि त्याच नावावरून पुढे भीमराव आंबेडकर म्हणून मोठे होतात. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हटलं आहे तसे ते अभ्यास करून मोठे झाले आहेत. त्या अर्थाने वेदांमध्ये भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात असं वादग्रस्त वक्तव्य राहुल सोलापूरकर यांनी व्यक्त केलं आहे.
रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.